The Swaraj news मध्ये आपले स्वागत आहे. बँड वाल्यांवरती आली आहे उपासमारीची वेळ. बातमी सविस्तर अशी की hall, caterers, event, commission agent, दलाल यांच्याकडे कामे जात असल्याने बँडवाले कलाकार कर्जबाजारी होऊन व्यसनाच्या आहारी जात आहेत. रोजगार नसल्याने पतसंस्था, बँका, सावकार यांचा भरणा होत नाही. त्यामुळे मनामध्ये आत्महत्येचा विचार येतो. त्यामुळे यातून शासनाने काहीतरी मार्ग काढावा यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषणास कलाकार मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थातर्फे जिल्हा परिषद पूनम गेट समोर बसण्यात आले.
प्रकारचं आंदोलन करण्यात आलं.
मी पापा शंकरराव हळदे, हळदे ब्रास बँड कंपनीचे मालक. आज इथं कलाकार मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था सोलापूर यांच्यामार्फत आम्ही आज मौनी अमावस्येनिमित्त एक दिवसीय संप करत आहोत. आम्ही संप करण्याचा उद्देश आज सोलापूर शहरामध्ये कमीत कमी पन्नास ते साठ बँड दुकानं व्यावसायिक आहेत, बँजो आणि बँड, तर त्यांच्यावर आज घरी बसण्याची वेळ आलेली आहे. केवळ हे ब केटरिंग आणि इव्हेंटवाले हे व्यवसाय करू दे, आम्हाला त्यांच्याबद्दल काही हे हे नाही आहे, पण त्यांनी आमच्या बँडच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या पॅकेजमध्ये समावेश करून आमच्यावर प उपासमारीची वेळ आणलेली आहे. तर आमचं एकच उद्देश आहे की तुम्ही व्यवसाय करा, काही करा, पण त्याच्यामध्ये बँड आणि बँजो, सनई जे जे वाद्य आहेत ह्यांना त्याच्यामधून सामावून घेऊ नका आणि तुमचा तुमचा व्यवसाय करा. आज आम्ही शासनाचा एक रुपयाचं कुठली मदत न घेता आम्ही हा व्यवसाय करतो. आज प्रत्येक बँड दुकानामध्ये दहा कामगार आम्ही पोचतो. त्या दहा कामगाराच्या फॅमिलीचं, कुटुंबाचा आमच्यावर भरोसा आहे, काय त्याची जबाबदारी आम्ही घेतो आहे. आणि हे जर आमच्या व्यवसायावर जर तुटून पडले असतील तर आम्ही काय करणार? तर सरकारला आणि या शासनाला एकच विनंती आहे की या केटरिंग आणि इव्हेंटच्या ह्याच्यामधून, पॅकेजमधून बँड, बँजो, सनई हे व्यावसायिक जे वाद्य आहेत हे ना वगळून तुम्ही तुमचा व्यवसाय करावा.